मग नेमकीच सासूबाई एक पोळी घेऊन जावायच्या ताटात वाढायला लागली की त्यांनी खानदिशीने उभा वाजवली. सासूबाई म्हणली, हाव हाव, आम्हाला वाटलं रिडकूच आहे म्हणून मी हाणलं. नदीच्या कडेला एक खेडेगाव असतो. त्या खेडेगावामध्ये एक साधा शेतकरी असतो आणि त्याला रातांधळा असतं. त्याचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर तो सासरवाडीला गेला बायकोला आणण्यासाठी. गेल्यानंतर त्यांच्या घरी कुणीच नव्हतं, सगळे रानात गेलते. कोण म्हशीकड गेलतं, कोण जित्रापाकड गेलतं, कोण खुरपाय गेलतं, शेतीच्या कामानिमित्त कुणी नव्हतं. मग जावाई बापूंनी शेजारी विचारलं की हे कुठे गेलेत? ते म्हणले शेतावर गेलेत. त्या जावायला शेत माहिती होतं, तो शेतावर गेला. शेतावर गेल्यानंतर सगळ्याशी, सासूशी सासऱ्याशी सगळ्यांशी बोलला आणि नंतर मग त्यांच्याकडं ते गवताचा भारा होतो, काय वजं होतं, सगळ्यांनी घेतलं. तर गुरं घरी न्यायची तर गुराकडं कोणी नव्हतं पाठीमागं चालण्यासाठी. मग जावाई बापू म्हणले, सासरे बुवा, मी तुमच्या म्हशी घेऊन जातो, काय टेन्शन घेऊ नका. मग जावाई बापू त्या म्हशी हाकत हाकत गावखरी आला. गावखरी पहिल्या काळामध्ये संडास बाथरूम नव्हतं, त्यावेळेस त्या वड्या वड्याने तो म्हशीच्या मागं येत होता. तर त्या म्हशीला आणि त्या गायांना इरवडीची सवय होती. इरवडीची सवय म्हणजे ते <clears throat> खात खात येत होती. तर जावई बापूला थोडा अंधार पडल्यानंतर त्याला दिसाना, दिसाल्यानंतर रातांधळा असल्यामुळं ते म्हणलं आपण चुकल, तर त्यांनी काय डोकं शक्कल लढवली आणि त्या म्हशीच्या शेपटाला धरलं. जशा म्हशी पुढं जातील तस तसे जावई बापू मागे यायच्या आणि तसं करता करता त्या म्हशी ती घाण खात खात जात असताना त्याचं पाय सगळे भरले विष्ठेने. भरल्यानंतर हळूहळू म्हशी घरी गेल्या. घरी गेल्यानंतर सासरे महाराज आले, म्हणजे जावई बापू तुमचे सगळे पाय घाणीने भरलेत. नाही म्हणलं का ते म्हशी हाकताना झालं असेल, ठीक आहे बरं. मग त्यांनी पाणी वगैरे त्याला धुवायला दिले, हातपाय धुवायला पाणी धुले, हातपाय धुलं आणि मग सगळीजण जेवायला बसले. जेवायला बसल्यानंतर <clears throat> त्यावेळेस त्या सासूबाईंनी जावाई लय दिसत न आल्यामुळं पुरणपोळीचा स्वयंपाक केला. पुरणपोळीचा स्वयंपाक केल्यानंतर सगळे जेवायला बसले. जेवायला बसल्यानंतर त्या म्हशीचं रेडकू नेमकं त्या जावाई बापूच्या तिथं शेजारी बांधलेलं होतं. बांधलेलं असताना हे जेवण चाललं होतं.
दोन पोळ्या वाढलेल्या त्या दोन पोळ्या जावई बापूंनी खाल्ल्या आणि परत सासूबाई म्हणली घ्या, दुसरी एक पोळी दिली. परत परत ती जवळ रेडकू होती, ती पोळी टाकली की खायची, पोळी टाकली की खायची. चार पाच पोळ्या त्या रेडकानीच खाल्ल्या. मग सासूबाई काय म्हणले, अहो महाराज ती रेडकू खातंय की. अहो मला वाटलं तुमचं लाडकं आहे म्हणून मी काय म्हणलं नाही, म्हणलं खातंय तर खाऊ द्या असं मला वाटलं, आता परत नाही मला खाऊन देत. मग नेमकीच सासूबाई एक पोळी घेऊन जावायच्या ताटात वाढायला लागली की त्यांनी खान दिशेने वाजवली. सासूबाई म्हणली हाव हाव आम्हाला वाटलं रिडकूच आहे म्हणून मी हाणलं. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे म्हणले, काय हरकत नाही. जावई बापू म्हणले आता काय राग आणून तरी काय करायचे. गपचिप गालचोळी सासूबाई घरात गेल्या. गेल्यानंतर जेवणं वगैरे सगळी झाली. जेवणं झाल्यानंतर आपापल्या खोलीमध्ये ते झोपायला गेले. तर काय झालं, रात्रीच्या वेळेस त्याची बायको आणि ती एका खोलीमध्ये झोपलेली असताना ह्याला अचानक लघवीला लागली. लघवीला लागल्यानंतर बायकोला मला मला रात आंधळे म्हणला, मी लघवीला जातो परत चुकलं तर काय करायचं. मग ती काय म्हणली, सासऱ्याचं धोतार आहे म्हणजे धोतार बांधते तुमच्या करदोड्याला आणि मी मागं दारातून धरते, तुम्ही जावा लघवीला अंधारात. पहिल्या काळामध्ये लाईटी वगैरे काय नव्हत्या, घराच्या बाहेर पडले की अंधार असायचा. म्हणून त्यांनी कंबरेला ते धोतार बांधलं आणि त्याचा पन्ना बायकोच्या हातामध्ये दिला. दिल्यानंतर काय झालं, ते रिडकू बाहेर त्या ह्याला मिडीला बांधलेलं होतं, ते जवळच होतं. मग त्या मिया मिया त्या म्हशीच्या रेडकानी त्या धोतराचं मधनंच करांडलं. कराडल्यानंतर ती जावाय हुकलं हुकलं ते त्याच्या खोलीमध्ये जायच्या आधी सासूच्याच खोलीत गेलं आणि दरवाजा वाजवला. सासूबाई म्हणले, जावाय बापू जावाय बापू, एवढ्या रातचं तुम्ही कसं काय इकडं आला? अहो नाही म्हणलं सासूबाई, तुम्हाला कानाखाली लावली, तुम्हाला राग आला असेल म्हणून तुम्हाला इचराय आलोय. नाही नाही म्हणले, त्या कशाचा राग आहे? म्हणलं आम्हाला जरा खोलीमध्ये कुठेही खोली तर सांगा. मग ती गेला तिकडे झोपला. झोपल्यानंतर मग सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर मग त्याने मग बायकोला घेतलं आणि आपल्या <clears throat> घरी तो आला. आल्यानंतर बायकोला सगळी त्यांनी झालेली हकीकत सांगितली. म्हणजे एखादी गोष्ट जर आपण लपवली तर त्याचा काय परिणाम होतो या गोष्टीतून निष्पन्न होतं.